हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मीही खूप मस्त आहे. तर आजचा व्लॉग आहे तो खास करून महिलांसाठी आहे, ज्या महिला घरीच असतात किंवा ज्या महिलांना म्हणजे घरच्या जबाबदारीतून काहीच वेळ मिळत नाही, पण त्यांना घरी राहून काम करून आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या घरातल्यांना थोडासा हातभार लावावा अशी खूप इच्छा असते, पण त्यांना काही करता येत नाही, कारण घरी आपली लहान मुले असतात, त्यांची शाळा, त्यांचं खाणं वगैरे, त्यांची कामं करण्यातच आपला दिवस जात असतो. त्यातलीच मीही एक आहे. मला 2 मुले आहेत, पण तरीसुद्धा मी ऑनलाईन काम करून दिवसाला 500 ते 700 रुपये मी सहज कमवते. आता हा कोणता फ्रॉड नाही किंवा काहीही नाही. यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस पे करावे लागत नाही, कोणताही फॉर्म भरावा लागत नाही आणि कोणतीही फसवणूक नाही. तुम्ही 500 ते 2000, 3000, 4000 यापर्यंत कितीही रक्कम कमवू शकताय. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एकतर यूट्यूब किंवा इंस्टाग्राम यापैकी तुमचं एक अकाउंट असावं लागेल आणि त्या अकाउंटला यूट्यूब जर असेल तर यूट्यूबला 1000 सबस्क्रायबर आणि इंस्टाग्राम असेल तर 500 ते 1000 असेल तरी फॉलोअर्स चालतील. तर तुम्ही इझिली घरी बसून पैसे कमवू शकता, ते पण एका लिंक थ्रू. तर तुम्हाला काय करायचं आहे की जे आपलं मीशो ॲप आहे, त्या मीशो ॲपवरून एखादं जे प्रोडक्ट असतं म्हणा, म्हणजे महिलांना आता सध्या काय गरजेचं आहे, ट्रेंडिंगला आता काय आहे, ते प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्याखाली असं ॲफिलिएट म्हणून येतं, तिथं कमिशन टाकलेलं असते त्यांनी, तर ते प्रोडक्ट घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याची लिंक आपल्याला एक विश लिंक ॲप आहे त्याद्वारे, त्या थ्रू तुम्हाला इतरांना शेअर करायचे आहे किंवा तुम्ही व्हॉट्सॲपला, इंस्टाग्रामला स्टोरी किंवा स्टेटस ठेवू शकता. जेव्हा समोरची लोकं त्या लिंक थ्रू ते प्रोडक्ट खरेदी करतील तेव्हा त्यामार्फत तुम्हाला जी कमिशन असेल, म्हणजे 10% असेल, 9% असेल, 5% असेल, ती तुमच्या खात्यामध्ये जमा होत जाते. तर अशा प्रकारे तुम्ही मीशोवरून 50चं जे प्रोडक्ट असतं किंवा 100चं असतं, कधी 1000चं असतं, ते तुम्ही लिंक थ्रू इतरांना शेअर करून दिवसाला 500 ते 1000 रुपये इझिली कमवू शकता. यामध्ये तुमचं काहीही नुकसान नाही आहे किंवा कुठलेही चार्जेस तुम्हाला भरावे लागत नाहीत. पण यासाठी तुम्हाला जर पूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पण म्हणजे हे जे वर्क आहे ते मी घरी बसून करते. मला आता तिसरं पेमेंट येणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर हे पेमेंट आहे ते महिन्याला आपल्याला मिळत नाही, तर हे पेमेंट आपल्याला 2 महिन्यांनी मिळत जातं. तर मला आता तिसरं पेमेंट मिळणार आहे. 2 पेमेंट मी घेतलेले आहे, तुम्हाला मी त्याचं प्रूफसुद्धा दाखवू शकते. पण हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तुम्हाला जर याबद्दलची सर्व माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा. मी पुढचा एक व्लॉग बनवेल, त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं ते अकाउंट काढायचं किंवा कशी लिंक शेअर करायची ते तुम्हाला नक्की मी सांगेन. तर मीही सध्या आता माझ्या दोन्ही मुलांना सांभाळत, लिंक शेअर करत, त्यातून मी थोडेफार पैसे कमवते. इतका पण माझा खर्च चालत नाही, पण जेवढा माझा स्वतःसाठी इकडे तिकडे 1000-2000 रुपये म्हणजे लागतातच ना, त्यातून मी स्वतःसाठी काहीतरी घेऊ शकते इतकं तर मी त्यातून कमवते. आता जर तुम्हाला जर पटलं असेल तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. पण हे खूप खूप म्हणजे खूप तुम्हाला म्हणजे असं उपयोगी आहे, फायदेशीर आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल की कसं काय करायचं वगैरे आणि कशी लिंक शेअर करायची, त्यानंतर तुम्हाला कसं ते त्यामार्फत पैसे मिळतात वगैरे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. हा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल thank you. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.